भीमशक्ती सामाजिक संघटना सोलापूर वतीने गृहमंत्री अमीत शहा यांचा निषेध करण्यात आला. यावेळेस सुबोध वाघमोडे, राजाभाऊ कदम, मनोज लोंढे, गणेश चंदनशिवे, वीरेंद्र वीरेंद्र मोरे, ॲडव्होकेट बागवान, प्रमिला तुपलवंडे, मीना गायकवाड, जयकुमार कांबळे, मयूर तळभंडारे, अमोल शिवशरण सर्व भीमशक्ती सामाजिक संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
स्वातंत्र्य समता न्याय बंधुता उद्घोष खूप झाला, पण कोलाहलात माणूस मात्र मेला. एक विद्वान म्हणजे डॉक्टर बाबासाहेब ऐसा हो गया जिससे हजारों करोड़ों टकरा गए, जिससे हजारों करोड़ों टकरा गए. करिश्मा देख उनका बुद्धि का करो, करोड़ों चकरा गए, करोड़ों चकरा गए. अरे ओ ज्ञान की ऊर्जा पर ही, अरे ओ ज्ञान की ऊर्जा पर ही जिसका श्वास था, जिसका श्वास था, हर सवाल का जवाब जिसके पास था, वो डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर.
भीमशक्ती सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय तथा राज्यसभा खासदार आदरणीय चंद्रकांत हंडोरे साहेब यांच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काल संसदेमध्ये हिवाळी अधिवेशन चालू असताना या जातीवादी मनुवादी सरकारचे जे गृहमंत्री आहेत, या गृहमंत्र्यांनी बाबासाहेबांच्या संदर्भात जे आक्षेपार्ह विधान केलं आहे ते विधानाचा निषेधार्थ म्हणून भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने आज आम्ही तीव्र निषेध करीत आहोत. सर्वप्रथमतः हे निषेध व्यक्त करण्यापूर्वी पॅन्थर चळवळीतील
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.